तुला कोणी नाही ना, मी आहे ना.
आहे ना, तू आहे.
मग बसायचं आपण.
आता बसते मी तुझ्यासोबत बसायलाच ना.
हां, आपली फॅमिली, घर आपलं.
मी कधी कोणासमोर इतका हात जोडून.
नुकताच बिग बॉसने नवीन प्रोमो शेअर करत सूरज आणि निक्की बसलेले आहेत व निक्की खूप रडत आहे. अरबाजचे बिग बॉसच्या घरातून जाण्याने निक्कीला खूप मोठे दुःख झालेले दिसत आहे. तर सूरज निक्कीला समजवत आहे, असं रडत नसतात, असं स्वतःला त्रास करून घेत नसतात, मी नाही का बरं, मी एकटाच आलोय आणि एकटाच खेळणार आणि ट्रॉफीसुद्धा एकटाच घेऊन जाणार, असं म्हणत सूरज निक्कीला धीर देताना या प्रोमोमध्ये दिसत आहे. पण या प्रोमोवर प्रेक्षकांच्या भन्नाट प्रतिक्रिया येत आहेत. आम्हाला निक्कीचं दुःख बघवत नाही, निक्की ये बाहेर, तू पुढच्या आठवड्यात तू पण जा त्याच्याकडे, अशा कमेंट्स निक्कीसाठी आल्या आहेत. तर काही जणांनी तिला सपोर्टही केला आहे. अरबाजच्या नसल्याने आता निक्कीचा खेळ कसा असेल हे पाहायला मज्जाच येणार आहे. दरम्यान यंदाचा बिग बॉस सीझन हा शंभर दिवसाचा नव्हे तर सत्तर दिवसाचाच असणार आहे, अशी एक चर्चा सुरू आहे. आजच्या भागात स्पर्धकासमोर बिग बॉस मोठी घोषणा करणार आहेत. ती घोषणा कोणती असणार याकडे सर्व प्रेक्षकांचे व सदस्यांचे लक्ष लागलेले आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका.